हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला सराव संच 4.2 मधील शाब्दिक उदाहरणे पाहायची आहेत. क्वेश्चन नंबर चौथा आहे. बघा काय सांगितलेलं आहे. चौकोन ABCD हा समांतर भुज चौकोन आहे. त्याच्या कोन ए व बी यांच्या मापांचे गुणोत्तर 5:4 आहे, तर कोन बी चे माप काढा म्हणून सांगितलेलं आहे. हा समांतरभुज चौकोन सांगितलंय. समांतरभुज चौकोन काढून घेऊ आपण. हा समांतरभुज चौकोन काढला, ए बी सी आणि डी. बघा काय सांगितलंय, ए आणि बी चा फक्त उल्लेख केलाय. ए आणि बी कसले कोन दिसतील? आंतरकोन आहेत. आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180. हीच अट त्यांनी लपवून ठेवलेली आहे. आपण स्वतःच्या बुद्धीने इथं वापर करून हे गणित सोडवायचं आहे. बघा, कोन ए व कोन बी च्या मापांचे गुणोत्तर. पहिला क्वेश्चन 3 मार्कासाठी पडेल. कोन ए व कोन बी, कोन ए व कोन बी यांच्या मापांचे गुणोत्तर, मापांचे गुणोत्तर किती आहे? 5:4 आहे. 5:4 आहे म्हणून सांगितलेलं आहे. गुणोत्तर एक्स मानू. मापांचे गुणोत्तर काय मानू? एक्स. मापांचे गुणोत्तर एक्स मानू. मापांचे गुणोत्तर एक्स मांडल्यानंतर काय, कोन ए चं माप काय येईल? कोन ए बरोबर 5x येईल. कोन बी बरोबर किती येईल? 4x येईल. हे आंतरकोन आहेत. आंतरकोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणून कोन ए ही दिलेली अट आहे, परंतु आपण समजून घ्यायची आहे. कोन ए प्लस कोन बी बरोबर 180 अंशला आधार द्यायला हवा. आंतरकोन आहे ते आंतरकोन 180 अंश मापांचे असतात. याचं माप 5x दिले, बीचं माप 4x दिले, बरोबर 180. 5 आणि 4 9x बरोबर 180, म्हणून x बरोबर 180 छेद 9, 9 1 9, 9 दुनी 18, x बरोबर 20 व्हॅल्यू आली. म्हणून कोन ए चं माप कसं येईल बघा. कोन ए बरोबर 5x, म्हणून 5 गुणिले 20, 20 5 100 अंश येईल. कोन ए चं माप 100 अंश येईल. त्यानंतर कोन बी चं माप बघा. कोन बी बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला? 4x दिलेला आहे, म्हणून 4 गुणिले 5, 4 गुणिले 20, 20 चौक 80 अंश येईल. कोन बी चं माप 80 अंश आलं.
अशा प्रकारे कोण ए व बी चं माप काढायला सांगितलंय. कोण ए व बी चं माप आपण शोधून काढलं. आता गणित नंबर 2 हे 3 मार्कासाठी असेल बाळांनो. तुम्हाला शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणित नंबर 2, अल्बर्ट आणि सलीम यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर. अल्बर्ट आणि सलीम हे दोन इथं व्यक्ती रेखटलेले आहेत. अल्बर्ट व सलीम हे दोघे जण आहेत. अल्बर्ट व सलीम यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर, यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर, वयांचे गुणोत्तर किती दिलेले आहे त्यांनी? 5:9, 5:9 दिलेले आहे आजच्या वयांचं गुणोत्तर. काय सांगितलंय पुढं? 5 वर्षानंतर. आधी हे गुणोत्तर दिलेलं आहे, एक्स मांडलं पाहिजे. अल्बर्टचं वय 5x येईल, सलीमचं वय 9x येईल. त्यानंतर पुढं नंतर म्हटलं की प्लस करायचं, पूर्वी म्हटलं की मायनस करायचं. आता पहिल्यांदा वयांचे गुणोत्तर एक्स मानू. वयांचे गुणोत्तर एक्स मानू. एक्स मांडल्यानंतर काय येईल? अल्बर्टचं आजचं वय येईल, सलीमचं आजचं वय येईल. म्हणून अल्बर्टचे आजचे वय, अल्बर्टचे आजचे वय किती येईल? 5x, कारण पहिला अल्बर्ट आहे. नंतर सलीम, सलीमचे आजचे वय, सलीमचे आजचे वय किती येईल? 9x येईल. आता पुढची अट आहे त्यांनी 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतरच गुणोत्तर दिले. मग 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर काय येणार? अल्बर्टचे वय 5 आधी आजचे वय 5x आहे, 5 वर्षानंतर त्यात 5 मिळवले जातील. 5 वर्षानंतर सलीमचं वय, सलीमचे वय आता किती आहे? 9x, त्याच्यामध्ये 5 मिळवले जातील. आता यांच्या वयांचे गुणोत्तर दिलेले आहे त्यांनी. यांच्या वयांचे गुणोत्तर किती दिलेले आहे? 3:5. मग अल्बर्टचे वय छेद सलीमचे वय 5x अधिक 5, 9x अधिक 5 बरोबर यांच्या वयांचे गुणोत्तर 3:5 होईल असं सांगितलंय. तिरकस गुणाकार करायचं, 5 ने इकडे गुणायचं 5x अधिक 5, 3 ने इकडे गुणायचं 9x अधिक 5, हे 5 आहेत, 5 5 25x अधिक 5 5 25 बरोबर 9 त्रिक 27x, 5 त्रिक 15, एक्स एक्स एक एक इकडे घेऊया, संख्या संख्या एका बाजूला घेऊया, 27 हे 25x तिकडे नेऊया, हे 25 हे 15 इकडे आणलं वजा झाले, हे 27x 25x तिकडे नेल्यानंतर वजा होतील, 25 मधून 15 गेले 10 राहिले, तिथं 27 मधून 25 गेले 2x राहिले, 10 छेद हे तर 2 येणार कारण इथं गुणाकार इथं आल्यानंतर 2 भागाकारामध्ये येतील, बेपंचे 10, एक्स ची किंमत किती मिळाली आपल्याला 5 मिळाली. काय काढायला सांगितलंय आपल्याला त्यांनी? आजची वय, कुणाची? अल्बर्टचं आजचं वय किती आहे 5x. मग काढूया ना अल्बर्टचे आजचे वय, आजचे खाली घेऊया वय बरोबर काय येणार आहे 5x. आपण x ची किंमत काढून घेतली, किती काढली आहे 5, 5 गुणिले 5, 5 5 25 वर्षाचा आहे तो. कोण? अल्बर्ट. सलीम, सलीमचे आजचे वय, सलीमचे आजचे वय, सलीमचे आजचे वय बरोबर 9x आहे, म्हणून 9 गुणिले x ची किंमत किती आली 5, 9 5 45 वर्ष येईल. सलीम 45 वर्षाचा आहे तर अल्बर्ट 25 वर्षाचा आहे. चला आता पुढचं गणित पाहू. एक पुढचं गणित तिसरं, हे दुसरं गणित झालं. गणित व्यवस्थित समजावून घ्या बाळांनो, पुन्हा पुन्हा कळत नसेल तर रिपीट रिपीट करून पाहत चला. गणित सोपी आहेत, अवघड नाही. एका आयताच्या लांबी व रुंदीचे गुणोत्तर दिलेलं आहे त्यांनी, लांबी व रुंदी दिली आयताची 3:1 आहे. आयताच्या तिसरं गणित, तिसरं गणित सुद्धा तुम्हाला 3 मार्कासाठीच असणार आहे. पहिलं गणित, दुसरं गणित आणि हे चालू असणार तिसरं गणित, हे 5-5 मार्कासाठी आहेत. एका आयताच्या लांबी व रुंदीचे गुणोत्तर, आयताच्या लांबी व रुंदीचे गुणोत्तर लांबी व रुंदीचे गुणोत्तर आपल्याला किती दिलेले आहे त्यांनी? 3:1, 3:1 दिलेलं आहे. मग आपण लांबी व रुंदी गुणोत्तर x मानू. गुणोत्तर काय मानायचं? x मानू. गुणोत्तर x मानल्यानंतर लांबी मिळेल आपल्याला, म्हणून लांबी किती येईल? लांबी येईल 3x आणि रुंदी किती येईल? 1x. मग रुंदी बरोबर 1x. पुढे काय सांगितलंय? आयताची परिमिती दिली आहे त्यांनी. आयताची परिमिती, आयताची परिमिती दिलेली किती दिलेली आहे? 36. आयताची परिमिती दिलेली आहे म्हणून आपल्याला आयताच्या परिमिती बरोबर सूत्र वापरायचं बाळांनो. आयताची परिमिती बरोबर, आयताची परिमिती बरोबर काय येणार? 2 कंसात लांबी अधिक रुंदी. आयताची परिमिती किती आहे? 36 बरोबर 2 कंसात लांबी किती काढून घेतली आपण? 3x. रुंदी किती आहे? 1x. नुसतं x लिहिलं तर तिथं 1 ही व्हॅल्यू येतच असते, म्हणून 36 बरोबर हे 2 तसंच 3 आणि 1 4 ला गुणाकारामध्ये 4x येणार, 4 दुनी 36 बरोबर 4 दुनी 8x येतील, म्हणून 36 भागिले 8 बरोबर x ची व्हॅल्यू मिळेल आपल्याला. 4 1 4, 4 दुनी 8, 4 9 36, 9 छेद 2. 9 छेद म्हणजे 9 छेद 2 म्हणजे 9 चे निम्म किती आहे? 4.5. 4.5 भागाकार करायची काही गरज नाही. ही x ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली. काय काढायचंय आपल्याला? तर लांबी काढायची, रुंदी काढायची. लांबी बरोबर, लांबी बरोबर काय आहे? लांबी बरोबर 3x, लांबी बरोबर 3x म्हणून 3 गुणिले काय करायचं? 4.5. बघा 5 त्रिक 15 5 हातच्याला 1, 3 चौक 12 आणि 1 13, किती आलं? 13.5 सेमी. कारण परिमितीमध्ये सेमी मध्ये दिलेली आहे, त्यामुळे इथं सेमी नाही दिलं आणि हे गणित दहावीसाठी पडलं तर तुमचे मार्क्स गेले म्हणून समजा. रुंदी म्हणजे पैकीचे पैकी पडले असतील तर शेवटी चेक होताना ते वजा होतात, पूर्ण गणिताला मार्क दिले जात नाही तसं होत नाही. रुंदी 1x, 1 गुणिले 4.5 म्हणून 4.5 सेमी. रुंदी आली 4.5 सेमी तर लांबी आली 13.5 सेमी. तिसरं गणित पूर्ण झालं. आता चौथ्या गणिताला, चौथं गणित काय दिले? आता चौथं गणित आणि पाचवं गणित बाळांनो 2-2 मार्कासाठी आहेत, लक्षात ठेवा.
तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 2 मार्कासाठी ही गणित दिली जातील. दुसरं गणित आहे, सॉरी चौथं गणित. चौथं गणित किती? 2 मार्कासाठी. दोन संख्यांचे गुणोत्तर दिलेले 31:23. दोन संख्यांचे गुणोत्तर, दोन संख्यांचे गुणोत्तर, दोन संख्यांचे गुणोत्तर किती दिले? 31:23 आहे. 31:23. त्यांची बेरीज दिली. त्यांची बेरीज किती दिली आहे? 216. आधी गुणोत्तर x मानून घेऊ, नंतर अट टाकू, म्हणजे पहिली संख्या दुसरी संख्या निघेल. बघा गुणोत्तर काय मानायचं? गुणोत्तर x मानून, म्हणून पहिली संख्या काय असेल? 31x. दुसरी संख्या काय असेल? 23x. आता अट दिलेली, अट त्यांनी दिलेली आहे. काय दिलेली आहे? तर या दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे. या दोन संख्यांची बेरीज किती? 216 दिलेली अट म्हणजे 31x अधिक 23x बरोबर 216 दिलेले आहेत. आता 31 आणि 23, 3 आणि 1 4, 3 आणि 2 5, 54x बरोबर 216, 54 चौक 216 येतात. x बरोबर 216 भागिले 54, 54 चौक 216, x बरोबर किती आले? 4. मग आता आपल्याला त्या संख्या काढायच्या, म्हणून संख्या, पहिली संख्या किती दिलेली आहे? पहिली संख्या बरोबर 31x, म्हणून 31 गुणिले किती येतील? 4, 4 एके 4, 3 चौक 12, 124 येईल पहिली संख्या. दुसरी संख्या बघा, दुसरी संख्या किती दिलेली आहे आपल्याला? दुसरी संख्या दिलेली आहे 23x, म्हणून 23 गुणिले 4, 3 चौक 12, 2 हातच्याला 1, 4 दुनी 8 आणि 1 9, किती येईल दुसरी संख्या? 92 येईल. अशा प्रकारे 2 मार्काचं गणित कंप्लीटच. आता पाचवं गणित काय दिलेलं आहे बघा, दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे. दोन संख्यांचा गुणाकार दिलाय किती? 360 आहे म्हणून सांगितलेलं आहे. तर त्या संख्या काढा. दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचे गुणोत्तर काय दिलेलं आहे पाचवं गणित? दोन संख्यांचे गुणोत्तर, दोन संख्यांचे गुणोत्तर किती दिलेले आहे त्यांनी? 10:9 दिले. सेम तिथं बेरीज होती, इथं गुणाकार आहे, सोपं आहे. सेम त्याच पद्धतीनं दोन संख्यांचे गुणोत्तर 10:9, म्हणून गुणोत्तर काय म्हणायचं आपण? एक्स म्हणायचं. गुणोत्तर एक्स मान, गुणोत्तर एक्स मांडले की त्या संख्या भेटून जातील. पहिली संख्या 10x, पहिली संख्या येईल 10x, दुसरी संख्या काय येईल आपल्याला? 9x, दुसरी संख्या बरोबर 9x येईल. दिलेली अट काय सांगितलेली आहे? दोन्हींचा गुणाकार. दिलेली अट या दोन संख्यांचा गुणाकार किती सांगितलं आहे? 360, म्हणजेच 10x गुणिले 9x बरोबर 360. म्हणून 10 9 90, 90x बरोबर 360, म्हणून x बरोबर 360 भागिले 90, 0, 9 चौक 36, म्हणून x बरोबर किती आले? 4 आले. x वर्ग बरोबर, सॉरी, x x x वर्ग x वर्ग x बरोबर 2 राहिले. मग आता पहिली संख्या काढू शकतो आपण सहज. पहिली संख्या किती येणार? पहिली संख्या बरोबर काय येणार? 10x, म्हणून 10 गुणिले 4, 10 चौक 40 येईल. दुसरी संख्या किती सांगितले आपल्याला? 9, 9x, मग 9, सॉरी इथं 2 आले x ची व्हॅल्यू, 10 दुनी किती येईल? 20, आणि 9 गुणिले 2, 9 दुनी 18, अशा दोन संख्या मिळतील. 20 आणि 18 यांचा गुणाकार 360 आहे. टाळा करून बघा, 18 गुणिले 20, 0, 18 दुनी 36 आला का बरोबर? Thank you विद्यार्थ्यांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.